शिर्डीत गुरुवारी प्रसिद्ध उद्योगपती गौतम सिंगानिया व माजी क्रिकेटपटू रवी शास्त्री यांनी श्री साईबाबा समाधीचे दर्शन घेतले. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांचा शाल व साई मूर्ती देऊन सत्कार केला. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके उपस्थित होते. यावेळी प्रसिद्ध क्रिकेटपटू रवी शास्त्री यांनी सांगितले की, निसर्गाच्या नियमाप्रमाणे सर्व काही बदलत राहणार आहे. क्रिकेट बदलणार, खेळाडू बदलणार, मात्र साईबाबांच्या दर्शनामुळे मिळणारी शांती ही कायम तशीच राहणार असे सांगितले. तर उद्योगपती गौतम सिंगानिया यांनी साईबाबांच्या दर्शनानंतर मोठा आनंद झाल्याचे यावेळी म्हटले आहे.
साई बाबा को क्या आज कैसा लगा साई का दर्शन करके?
छान वाटलं. चाळीस वर्ष झालं इकडे येऊन, पण अ, नेहमी इकडे येतो, असं शांती मिळतो की विचारायचंच नाही. आणि अ, इकडे जेव्हा येतो ना, क्रिकेट सेकंडरी, बाबाचं दर्शन स सगळंपेक्षा इम्पॉर्टंट आहे. तो आता क्रिकेटचा क्वेश्चन पण नाही विचार, कारण बाबाचा जो दर्शन आहे ना, तो मेन आहे.
नाही, क्रिकेटचा कॉन्ट्रोवर्सी नाही, मात्र तुम्ही ज्यावेळेस क्रिकेट खेळायचं आणि आज बदललेलं स्वरूप, ह्या क्रिकेटच्या बदलांकडे कसं पाहतो त्यावेळेस?
नाही, क्रिकेट बदलणार, पण दर्शन जो मिळतो ना बाबाचा, तो नंबर वन आहे. मी येतो इकडे, चाळीस वर्ष झालं आहे माझं. गेम तो बदलणार, प्लेअर पण बदलणार, आम्ही पण येणार जाणार, पण दर्शन इकडे जो मिळतो ना, असं शांती.
काय प्रार्थना केली साईबाबांकडे?
Thank you.
पूर्- पूर्वीपेक्षा साई संस्थांनी आता अनेक बदल दर्शन व्यवस्थेत केलेले आहे. कसं या द- व्यवस्थेकडे देखील तुम्ही साई संस्थांच्या
नाही नाही, किती लोक येतो इकडे. सर सांगितलं, सिक्स्टी थाउजंड लोग येतो इकडे एवरी डे. बहुत बहुत लोग हैं जो आते हैं यहाँ पे और वो बढ़ते जा रहे हैं, क्योंकि जो जो पॉपुलैरिटी था चालीस साल पहले, अब जो मैं देख रहा हूँ वो तो डबल ट्रिपल हो गए. और जो और मैं सिर्फ इंडिया का बात नहीं कर रहा हूँ, मैं तो जाता हूँ इंटरनेशनल. जितने साईं बाबा के डिवोटीज़ या सपोर्टर्स है बाहर, आप बिलीव ही नहीं करेंगे, चाहे वेस्ट इंडीज़ हो, चाहे इंग्लैंड हो, चाहे ऑस्ट्रेलिया में भी हो.
सब जगह।
आपके जीवन में कुछ बाबा के ऐसे अनुभव है, मिरेकल है, क्योंकि आप बीते चालीस सालों से लगातार शिर्डी आते आ रहे हैं, क्या अनुभूति है आपके जीवन में?
मैं यहाँ पे आके सिर्फ thank you बोलता हूँ और शांति दो बस।
कैसा महसूस कर रहे हो?
मैं बहुत अच्छा महसूस करता हूँ। आज मेरे को छः सात साल के बाद आया हूँ, तो दर्शन करके बहुत आनंद प्राप्ति है। साहब का बहुत शुक्रिया, बहुत बढ़िया दर्शन हुआ काफ़ी।
कितने सालों से आ रहे हैं आप?
मैं मेरा शायद तीसरे या चौथा बार मैं आया हूँ, लेकिन कोविड के पहले आया था, अभी पहले बार कोविड के बाद में।
पिताश्री भी बहुत दो तीन बार आके गए, आपके पिताश्री दो तीन बार यहाँ दर्शन के लिए आके गए साई मंदिर।
हाँ हाँ।
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.